नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Adms ची बाईक ठरते नागरिकांच्या पसंतीची. परभणी शहरातील हॉटेल अतिथी स्टेडियम कॉम्प्लेक्स या ठिकाणी दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी Adms ची बाईक परभणी ग्रुपचे आयोजक आर के भारती, अनिल नाथरेकर आणि यांची team Adams marketing private limited e bike concept seminar आयोजित करण्यात आले होते. यासाठी महाराष्ट्राचे पहिले I D member speaker Kishan Dhotre sir यांची उपस्थिती होती. यावेळी किशन धोत्रे सर यांनी ॲडम्स ई बाईकबद्दल सेमिनारमध्ये माहिती दिली. मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या बाईक आहेत, परंतु ई बाईकमध्ये पेट्रोल बचत शिवाय प्रदूषणसाठी पोषक प्रदूषणसाठी पोषक असलेले हे पेट्रोल बचतीशिवाय इन्कमचा सोर्स सुद्धा आहे. ॲडम्स ई बाईकच्या बावीस प्रकारच्या मॉडेल्स, प्रत्येक मॉडेलला रिव्हर्स गेअर्स, ॲकॅ academic body, largest boot space, शंभर किलोमीटरपर्यंत चालणारी बाईक इंडियामध्ये कंपनी आहे. साठ पर्सेंट कंपनी आहे. तिसऱ्या नंबरवर ही कंपनी आहे. ॲडम्सची बाईक ठरते नागरिकांच्या पसंतीची.
पुढे जाऊ. ही ब्राहो, ही गाडी एकदम बॉक्सर सारखी, पल्सर सारखी, बुलेट सारखी आहे. बुलेट किती सीसी असते? साडेपाचशे नाही, साडेतीनशे. ही पहिली गाडी आहे, हिची कॅपॅसिटी आहे सहाशे सीसी. हा, त्यानंतर हे काय? अरे बावीस मॉडेल काऊन बनवले माहितीये का? जो बुकिंग करायला गेला का त्याला कोणी नाही म्हणू शकत नाही. ये ले नाही तो ये ले. आणि याची खासियत सांगतो, हे दिवसभर जमिनीवर फिरतं आणि वरून चार्जिंग होतं. हा, हे दीड टनाची कॅपॅसिटी असलेलं इंडियातलं पहिलं इलेक्ट्रिक स्कूटर आहे, इलेक्ट्रिक ऑटो आहे. त्यानंतर हे कार, आपली कार येणार यावर्षी, तिच्या अगोदर माझी आली पण मी दुसरी घेतली, आपल्याला वेळ होता. तर ही कार आहे ना, ही इलेक्ट्रिक व्हेकलचा निर्माता कोण आहे माहित आहे? इलेक्ट्रिक व्हेकलचा निर्माता टेस्ला, जगातला एक नंबरचा श्रीमंत माणूस आहे टेस्ला ना. ही गाडी अशा माणसाने बनवली Adms मध्ये जो टेस्लाला एक नंबर पर्यंत घेऊन गेला होता. तो रिटायर झाल्यानंतर त्याचा पाय जमिनीवर पडायच्या अगोदरच ॲडम्सने त्याला उचलून घेतलं आणि त्यांनी बनवली. या गाडीची खासियत अशी आहे की हिला चाकं पण आहेत.
काहीला कळलं? आणि या गाडीची खासियत, ही शंभरचा ॲव्हरेज नाही, दोनशेचा नाही, चारशेचा नाही, आठशेचा नाही, बाराशेचा नाही, साडे तेराशे किलोमीटर चालणार एकदा चार्जिंग केली. मी बाहेर पस्तीस लाखाची उभा आहे माझी, आत येईल थोड्या वेळामध्ये. पस्तीस लाखाची घेतली मी, तिला पाचशेचा ॲव्हरेज आहे आणि ही वीस लाखात देणार आहे आपण इंडियामध्ये. खूप भारी गाडी आहे. त्यानंतर हे बॅलन्स व्हेकल आहे, हे सगळ्यांच्या कामाचं आहे, हँडिकॅपसाठी नाही. एखाद्याला गाडी चालवता येत नाही, वय लहान आहे, त्याला पण करू शकता. त्यानंतर ही गाडी सतराशे गाड्या बुक झाल्यात माझ्या हाताने. ही गाडी येणार आहे डिसेंबरच्या आत. ही बुलेट आहे, बुलेट. या बुलेटचं खासियत आहे, ही एका चार्जिंगमध्ये पाचशे वीस किलोमीटर चालते. बुलेटवाले लोक बुलेट ही वेटिंगवर आहे, हजार हजार दीड हजार. वॉरंटी गॅरंटी आपली एक वर्ष गॅरंटी, दोन वर्ष वॉरंटी.
बाइक बाइक इसी तरह
आणि आपला मेन उद्देश, मेन मेन आपला ई बाईक बुकिंग पंधरा हजार, referral five, pair three daily.
Bike इसी तरह और भी प्रोडक्ट्स।
आणि एकदा तुम्हाला कारण हिची कॅपॅसिटी किती आहे, दोन हजार वॅटची, म्हणजे दोनशे सी सी आहे ही. ही गाडी नव्वद ते एकशे वीस किलोमीटर चालते आणि सेम दिसते, सेम पेट्रोल गाडीसारखी. ही तुमच्या ज्युपिटर सारखी नाही, सगळ्या सगळ्यांना मॅच होते. ही तुमच्या गावामध्ये शंभर दोनशे गाड्या आज नाहीये रोडवर. म्हणून तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही पहिले सगळे मिळून जरी की दोन दोन गाड्या जाऊ द्या, ही गाडी चिंता बाजूला गेली माणसं बघतो कोणती गाडी गेली रे, असं होतंय. अरे होणार की नाही होणार? हे संभाजीनगरमध्ये सुरू झालंय. दुसरी गाडी जोरदार गाडी, जसं टाळ्या, G T R. G T R तो असं मॉडेल आहे म्हणजे ए लय बढिया लोक, खतरनाक. वेळ कमी आपल्याकडे. आणि हे ज्याला कोणाला काही जीवनामध्ये जर काही स्वप्न बाकी असन, कर्ज असन, देणं घेणं असन, जबाबदारी असन ना, तुम्ही साथी विका. साथी हे ज्याला देणार ना तुम्ही, ते पेपरवाला, लाईट बिलवाला, ते काय म्हणतात भाजीपालावाला, किराणावाला, ते बिचाऱ्याचं रोजचं शंभर दीडशे रुपयाचं पेट्रोल वाचतं, त्याचं काम पाच रुपयात होतं. याला सहा शॉकअप आहे. इकडे बघा, दोन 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 इकडून पलीकडून दोन चार आणि दोन सहा. अडीच क्विंटलची कॅपॅसिटी आहे. तिचा व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो. अडीच क्विंटल आहे. किती लोक बसले?
ही गाडी आपली आहे E bike of the year. तुम्हाला ज्यावेळेस स्वतः गाडी घ्यायची असेल तर मंत्रा घ्या. नॉन रजिस्टर्ड आहे, एक नंबर सस्पेन्शन, हायड्रॉलिक सस्पेन्शन आहे, दिसायला लुक आहे आणि लय ब्युटिफुल आहे. माझ्याकडे स्वतः मी मंत्रा चॉईस केली आता घेऊन, कमी पैशात आहे पुन्हा, आणि तिथं पैसे लागतच नाही. या गाड्या फ्री मिळतात आपल्याला, फ्री करता पण येतात. त्यानंतर लेजंड, टी टी एक्स, त्यानंतर ही डी बी माइन, ही एक डी बी माइन गाडी आहे. ही डी बी तुमच्या कॉलेजला एक दोन गाड्या जाऊ द्या. इथं कोणतं देवगिरी कॉलेज आहे की इथं कोणतं आहे ना, शिवाजी कॉलेज. शिवाजी कॉलेजला कधी आपल्या दोन जरी गाड्या गेल्या ना, समजून घ्यायचं बाकी सगळ्या गाड्या भुगार खतम. कारण हे कॉलेजमध्ये एवढी गाडी चालू राहिली डी बी माइन खूप. याचं खासियत काय आहे, ही गाडी म्हणजे फॅमिलियर गाडी वाटते. जेंट्सनी पण नेली तर स्वतःची वाटते गाडी, मुलाने नेली, मुलीने नेली, सगळ्यांना सूट होते, एकदम भारी गाडी आहे. त्यानंतर ही गाडी मार्वल, अरे ये तुम्हारा प्यारा धन्नू, अरे आहे का नाही भारी गाडी है. आज तक हमने बैटरियों पे खाली खिलौने चलते हैं सुना था. नाही, तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे, तुम्ही तुमच्यासाठी थोडंसं फाईट करा. पूर्ण डिस्ट्रिक्ट खाली पडलाय, पूर्ण मराठवाडा खाली पडलाय. मी पूर्ण इंडियामध्ये फिरायला तयार आहे, पण माझी व्हेकल तेवढं पळायला तयार नाही. मी फाय हंड्रेडच्या किलोमीटरच्या वर माझी गाडी नाही चालू राहिली. ती जर एक हजार किलोमीटर चालली असती ना रात्री, तर मी रोज एक हजार किलोमीटरच्या पुढची सिटी उडवली असती, कारण पूर्ण मार्केट खाली आहे. माझे पाच I D आता आजच्या पोझिशनला आहे आणि अजून एक महिन्यामध्ये मी अकरा आय डीवरती काम सुरू केलं. अजून पण मी सहा I D वाप-, माझे वाढवलेत. जर मी करू शकतो, तुम्ही करू शकता. आज बघा, मी सकाळी एवढं मन लावून जीव तोडून मी का सांगू राहिलो, कारण इलेक्ट्रिक बाईक अजून दोन चार वर्षामध्ये घराघरात झाल्यानंतर आपण जर घुसलो तर आपल्याला कोणी विचारणार नाही. अरे नो, आता समोरच्याला आपल्याला सांगता येत नाही म्हणून घाबरू नका. इलेक्ट्रिक बाईकमध्ये सांगायसारखं काहीच राहिलं नाही. तिला मोटर, बॅटरी, कंट्रोलर राहतं, आतमध्ये सगळी वायरिंग आहे, काय ती बंद पडत नाही, काय नाही, काय नाही. तसं आपल्याकडे नांदेडला दोन शोरूम आहे, परभणीला शोरूम होणार आहे, जालन्याला शोरूम झालंय, फुलंब्रीला शोरूम झालंय, कन्नडला झालंय, सिल्लोडला झालंय, औरंगाबादला दोन झाले, तीन झाले, चार झाले, बुलढाण्याला दोन झाले. काल आम्ही भंडाऱ्यावर दिला, आपली यांचं झालं, अं, कैलास सरांचं. सगळीकडे शोरूम व्हायला लागले. शोरूमला पण आता हळूहळू शोरूमवाले पण डेव्हलप व्हायला सुरुवात झाली. नवीन होतो शोरूम, नवीन होतो आम्ही, नवीन होती गाडी, अनेक अडचणी आल्या, येत राहिल्यात, येणार आहेत. अजून पण आपल्या गाडीला पाहिजे त्या प्रमाणात तेवढं लोन होत नाही. हळूहळू ते पण डेव्हलप व्हायला सुरुवात झाली. पतसंस्था शंभर टक्के लोन द्यायला लागल्यात. इझी फायनान्स लोन देतंय, लोन टॅप नावाची कंपनी लोन देते, श्रीराम फायनान्स लोन देतंय. आपल्याला घरातून पंधरा हजार हे मायनस होतात, वरून दहा वीस हजार दिले तर राहिलेलं लोन होतं, वरचं डिफरन्स डाऊन पेमेंट देऊन गाडी घेऊन टाकायचं. गाडी घेण्यासाठी येऊ नका, बुकिंग करा. बुकिंग करून ज्या व्यक्तीने आणलं त्या व्यक्तीसोबत या सिस्टमचं एक बुक आहे, त्याच्यामध्ये बावीस गाड्याची माहिती दिली. चारशे रुपयाला ते पुस्तक आहे. तुमच्या सिनियरकडे असेल तर तुम्ही घ्या, नसेल तर माझ्या गाडीमध्ये विक्रीसाठी असू शकते. ई बाईक ही कुठलं व्यक्तिगत मिशन नाही.
हे नॅशनल मिशन आहे. इलेक्ट्रिक व्हेकल पोल्युशन कंट्रोल होण्यासाठी भारत सरकारने याला सपोर्ट केला. त्याचा भाग म्हणून A D M S company जी बेळगाव स्थित आहे त्या कंपनीच्या गाड्या ज्या आहेत बावीस प्रकारच्या मॉडेल, त्या विक्रीसाठीचा आजचा हा SEMINAR होता. तुम्ही ज्याप्रमाणे मला विचारलं तो एक सुंदर प्रश्न होता की इलेक्ट्रिक बाईकबद्दल तुम्ही काय सांगता. इलेक्ट्रिक बाईक ही काळाची गरज आहे, प्रत्येक फॅमिलीसाठी लागणारी वस्तू आहे आणि बचत करण्यासाठी एक युटिलिटी व्हेकल आहे बचतीसाठी.
सर आपण
बघा, ॲक्च्युअलमध्ये महाराष्ट्र सरकारची मान्यता जी होती ती येण्यापूर्वी सेंट्रल गव्हर्नमेंटची याला मान्यता होती. सेंट्रलमध्ये हे minister minister of new renewable energy ज्या खात्याच्या अंतर्गत सोलर चालते, सोलरच्या अंतर्गत ई व्ही होतं. पण आदरणीय श्री गडकरीजी जेव्हा रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्टर झाले तेव्हा त्यांनी इलेक्ट्रिक व्हेकल हे त्यांच्या ताब्यात घेतलं त्यांच्या मंत्रालयामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आलेल्या गाईडलाईन्सनुसारच ई व्ही मार्केटमध्ये चालते. त्याच्या अगोदरची ई व्ही ही नॉर्मली नॉन रजिस्टर्ड, गाईडलाईन नसलेली, काही प्रकारच्या ज्या सूचना सरकारच्या होत्या त्या न फॉलो करता मार्केटमध्ये होती. परंतु आता जी ई व्ही आहे ही सरकारने स्पॉन्सर केलेल्या पूर्ण पॅरामेटमध्ये, फॉर्मॅटमध्ये चालते.
सर आपल्या या परभणीमध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये सध्या जे पेट्रोलवर चालणाऱ्या गाड्या आहेत, आपण ई बाईकच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना आवाहन करत आहे.
मी सर्वसामान्य माणूस, परभणी शहरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील माझ्या माता बंधू भगिनींना विनंती करतो की पेट्रोलचे दर दिवसेंदिवस वाढणार आहे आणि त्याला पर्याय म्हणून आपण आपला प्रवास कमी करतो. त्यापेक्षा बेटर आहे की आपण प्रवास कमी न करता आपला जो त्या गाडीचा जो युटिलाइज आहे ते कमी न करता आपण ई व्ही ई व्हीकडे ट्रान्सफर व्हावं. ई व्ही ही आज जरी आपल्याला नवीन असली तरी काही कालांतराने ई व्हीला पर्यायच नसणार आहे. मी तमाम नागरिकांना आणि या परिसरातल्या सगळ्या लोकांना मी आज नम्र विनंती करतो की आज ई व्ही घेऊन आपण अल्टिमेटली इनडायरेक्टली नेशनला सपोर्ट करतो. एक ई व्ही ही शंभर झाडं लावल्याची बरोबरी करते असं देशाचे पंतप्रधान एका व्हिडिओमध्ये म्हणतात. त्यानुसार मी सगळ्यांना विनंती करतो की कृपया ई व्हीला तुम्ही ई व्हीला यावे, इलेक्ट्रिक व्हेकल घ्यावे.
सर, यापासून एक देशामध्ये आपला एक मेसेज असा जात आहे की या बाईकमुळे, ई बाईकमुळे प्रदूषण वगैरे होणारं प्रदूषण होत नाही असंही सांगतात, काय सांगाल आपण?
सर, एक्झॅक्टली करेक्ट बोलला तुम्ही की ही प्रदूषणाच्या प्रदूषणाला सपोर्ट म्हणूनच इलेक्ट्रिक व्हेकलला सपोर्ट करते सेंट्रल गव्हर्नमेंट. सेंट्रल गव्हर्नमेंटला लोकांच्या बचतीचा विषय नाही, मेन आहे कार्बन डायऑक्साईडचं जे उत्सर्जन वाढलं आहे, ग्लोबल वॉर्मिंग जी झाली त्याला रोखण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची निर्मिती लागते. ऑक्सिजन झाडं झाडं लावले तरच मिळतात. झाडं लावा झाडं लावा केलं परंतु झाडं लावले पण जगले नाही. म्हणून आता त्याला उलटा इम्पॅक्ट असा आहे की कार्बन डायऑक्साईड जिथून निर्माण होतं कार्बन डायऑक्साईडलाच रोखूया, म्हणजे पी पेट्रोल व्हेकलला जर आपण थांबवलं तर अल्टिमेटली कार्बन डायऑक्साईडचं जे उत्सर्जन होतं त्याला आपण रोखू शकतो. आणि ऑक्सिजनची निर्मिती लागण्यासाठी बांबू ट्री, ऊस आणि जी काही नॅचरल फार्मिंग आहे ती आहेच.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि आज मला जो Parbhani news या न्यूज चॅनलने आज मला जो तुमच्यासमोर वार्तालाप करण्याचा चान्स दिला, त्याबद्दल मी चॅनलचे आणि तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thank you very much. Thank you sir.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.